हॅलो एव्हरीवन, तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पालकची पातळ भाजी सहसा कोणाला आवडत नाही, तर खायला खूप टेस्टी आणि बनवायला तर त्याहून खूप सोपी अशी मी पालकची भाजी आज बनवलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर प्रथम मी पालकची भाजी निवडून घेतली आहे. त्याला अगदी थोडेसेच देठ घेतलेत आणि पानं जास्त घेतलेली आहेत आणि अगदी फ्रेश भाजी आहे. तर ही आपल्याला न धुताच अगोदर चिरून घ्यायची आहे. तर मी चिरली कशी त्याप्रमाणेच तुम्ही देखील चिरून घ्या. बरोबर मधून पहिल्यांदा कट करायची आणि नंतर ते एका साईडला दुमडून अगदी व्यवस्थित कट करायची. त्यामुळे भाजी व्यवस्थित चिरली जाते आणि त्याचे देठ वगैरे आहेत तर ते देखील एकदम व्यवस्थित मिक्स होतात. तर त्यानंतर अशा प्रकारे सर्व भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशी भाजी सगळी चिरून घेतली आहे अगदी बारीक. आणि आता ती सगळी भाजी मी एका बाउलमध्ये घेतली आणि आता हीच भाजी आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर भाजी धुतलेली आहे तर तोपर्यंत आपण ती कुकरला शिजायला ठेवूयात. तर मी 2 टोमॅटो चिरून कुकरमध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला धुतलेली भाजी ॲड करायची आहे. डाळ व टोमॅटो नेहमी खालीच टाकायचं, त्यामुळे ते प्रॉपर शिजलं जातं. आणि त्यानंतर मी त्यामध्ये 1 तांब्या पाणी ॲड केलं आहे आणि 1 चमचा तेल ॲड केले. पाणी जास्त टाकायचं नाही, ते उतू जातं. तर त्यानंतर आपण आता कुकरला झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. शिट्ट्या जास्त केल्यामुळे मुगाची डाळ अगदी व्यवस्थित शिजली जाईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता 3 शिट्ट्या झाल्यानंतर भाजी अगदी छान शिजलेली आहे, पूर्णपणे तिचा गाळ झालाय आणि त्यातली जी डाळ वगैरे होती तर ती देखील व्यवस्थित छान शिजलेली आहे. भाजी आणि डाळ व्यवस्थित शिजल्यामुळे आपल्याला ती मॅश करायला अगदी सोपं जातं, नाहीतर अर्धवट शिजलेली भाजी किंवा डाळ असेल तर ती मिक्स होत नाही व्यवस्थित. तर कुकरमध्येच मी डाळ आणि भाजी होती तर ते सगळं मिक्स करून घेतलंय. दुसऱ्या भांड्यामध्ये भाजी काढून नंतर मॅश करायची काही गरज नाही, 100 भांडी भरवत नाही बसायची, आपलं सोप्यात सोपं काम करायचं नेहमी. तर मी कुकरमध्येच मॅश केली आहे, तर तुम्ही देखील असंच करा. आणि अगदी छान प्रकारे मी त्यामध्ये मॅश केलेली आहे. तर आता आपण भाजीला फोडणी टाकून घेऊयात. तर फोडणीसाठी मी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरी, 1 चमचा मोहरी ॲड केली आहे. ते थोडंसं चांगलं तडतडलं की त्यामध्ये मी वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण ॲड केला आहे. म्हणजे हिरव्या मिरच्या आणि लसूण मी एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं आणि नंतर ते आपल्याला फोडणीला टाकायचे आहे. आणि आता हे छान प्रकारे आपल्याला मीडियम गॅस करून चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरची आता छान परतलेली आहे, तर त्यामध्ये आपण हळद ॲड करूया. मी 1 चमचा हळद ॲड केली आहे आणि ते देखील आपल्याला पटकन परतून घ्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये जी आपण मॅश केलेली भाजी होती तर ती भाजी आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजी वाटून घेत नाही, काही जण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजी वाटून घेतात, तर मी तसं करत नाही. मी हातानेच मॅश करते भाजी आणि मग तशीच डायरेक्ट फोडणीला टाकते. भाजी जर मिक्सरमध्ये वाटून घेतली तर त्याची चव जाते असं माझं पर्सनल मत आहे. तर त्यामुळे मी कधीच भाजी मिक्सरला वाटून घेत नाही, तशीच टाकते. त्यानंतर मी कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून कुकर थोडंसं धुवून तर ते पाणी मी कढईमध्ये ॲड केले. आणि जर तरीही भाजी तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही वरून थोडंसं पाणी ॲड करू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केले आणि नंतर अर्धा वाटी मी बेसन पीठ घेतले. तर बेसन पीठ टाकल्यामुळं काय होतं, भाजी अगदी छान मिळून येते आणि चव देखील त्याची छान लागते. तर आता आपण बेसन पीठ जे आपण भाजीमध्ये टाकलं होतं तर ते गुठळ्या आहेत तर त्या फोडून घ्यायच्या आहेत. बेसन पीठ त्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व त्या गाठी वगैरे आहेत तर त्या व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करायच्या. तुम्ही या भाजीमध्ये चिंच देखील टाकू शकता. आणि त्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. तर शेंगदाणे हे ग्लासामध्ये थोडेसे मोठे मोठेच कुटायचे आणि मग भाजीमध्ये ॲड करायचे. आता सगळं व्यवस्थित टाकून झालेलं आहे. तर भाजी फुल गॅसवरती 10 मिनिटे छान उकळी येऊन द्यायची. त्यामुळे सर्व जे मिरच्या वगैरे टाकल्या होत्या तर त्या व्यवस्थित शिजल्या जातील आणि भाजी छान घट्ट देखील होईल. तर 10 मिनिटे भाजी शिजल्यानंतर गॅस कमी करायचा आणि पुन्हा 5 मिनिटं तशीच ठेवायची. तर आता 5 मिनिटे थोडीसं आपण मीडियम गॅसवरती ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजी एकदम छान व्यवस्थित शिजलेली आहे आणि खूप मस्त झाली आहे. खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळ देखील नाही आहे. तर तुम्ही भात किंवा चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला ही माझी अगदी सरळ सोपी पालकची भाजी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही देखील घरी ट्राय करा. मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली होती. आणि माझ्या प्रत्येक येणाऱ्या रेसिपीज नक्की बघत राहा. आणि तुम्हाला जर माझ्याकडून कोणत्या दुसऱ्या रेसिपीज हव्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी नक्की तुमच्यासाठी बनवून दाखवेल.